नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अफगाणी पद्धतीची अंडाकरी बनवूया. त्यासाठी मी 6 अंडे उकडून घेतलेले आहेत. हे अंडे मी थोड्याशा तेलामध्ये हळद टाकून ते थोडेसे फ्राय करून घेते. शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत हे अशा पद्धतीनं. त्यानंतर आता कढईमध्ये तेल टाकून त्या तेलामध्ये एक मोठा उभा कांदा हा उभा चिरून तो अशा पद्धतीनं जरा तळून घ्यायचा आहे. कमी गॅसवर चांगला तळून घ्यायचा आहे. थोडासा कांदा तळत आल्याच्या नंतर आता त्यामध्ये आपण टाकूया लसूण, थोडंसं इंचभर आलं, 5-6 हिरव्या मिरच्या, हे छान असं परतून घ्यायचे. 10-12 काजू. मस्त सर्व साहित्य मऊ होईपर्यंत हे आपल्याला तेलामध्ये एकसारखं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्या नंतर हे थोडंसं तेल निपटण्यासाठी एका साईडला थोडंसं कढईमध्ये काढून घेऊ. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया थंड झाल्याच्या नंतर, आणि मग त्यात थोडीशी कोथिंबीर आणि पाणी टाकून आपण मिक्सरवर याची बारीक अशी छान पेस्ट तयार करून घ्यायची. ही अशा पद्धतीची पेस्ट तयार झालेली आहे. कढईमध्ये पुन्हा 1.5 पळी मी तेल टाकते आणि या तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे चांगलं. या तेलामध्ये साहित्य टाकण्यापूर्वी बघू आपण मसाले घेतलेले आहेत. धना पावडर, जिरे पावडर, कश्मीरी लाल मिरची, हळद आणि कसुरी मेथी पावडर. तेल गरम झालेलं आहे आता तोपर्यंत या तेलामध्ये 2 तेजपत्ता, खडा मसाला, यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी टाकूया. आणि ही वाटलेली जी पेस्ट आहे ही पेस्ट पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि गॅस कमी करून आपण हे सर्व साहित्य तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. छान तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. मस्त तेल सुटलेलं आहे. थोडंसं मीठ टाकूया. त्यामध्ये आपण काढलेले मसाले जे आहेत ते मसाले मिक्स करू. मसाले आणि आपण वाटलेलं वाटण जे आहे हे चांगलं परतल्याच्या नंतर त्यात आता आपण हे तळलेले अंडे जे आहेत ते अंडे टाकणार आहेत. याला चांगलं मिक्स करून घेऊ. त्याला सगळा मसाला लागला पाहिजे. आणि आता आपण आवश्यकतेनुसार याच्यामध्ये गरम पाणी मिक्स करणार आहे. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे त्याच्या अंदाजानुसार आपण हे पाणी ॲड करणार आहे. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे त्याच्यानुसार आपण पाणी ॲड करणार आहेत आणि चवीनुसार मीठ पण ॲड करणार आहेत. आता ह्या अंडाकरीला एक अशी छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यापूर्वी आपण याच्यामध्ये कसुरी मेथी टाकू, मिक्स करून घेऊ. तर हे अशा पद्धतीनं एकदम छान अशी भन्नाट चवीची अशी ही आपली अफगाणी पद्धतीची अंडाकरी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया.
तर या पद्धतीनं ही जी अंडाकरी केली ती अंडाकरी तुम्हीही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा किती छान दिसते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.